आज आपण kanda bhaji बघणार आहोत. khekda bhaji खूप छान लागते, कुरकुरीत. बाहेर मस्त पाऊस पडतो आणि चहाबरोबर अशी ही कुरकुरीत भजी अप्रतिम लागते. याआधीही माझ्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या भज्यांची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर तेही तुम्ही पाहू शकता. बनवायला सोपी आणि अगदी कमी साहित्यात तयार होणारी ही khekda bhaji कशी बनवायची ते आपण पाहूया. तर इथे मी घेतलेले आहेत कांदे, 4 कांदे घेतलेले आहेत. असे लांबट कापून घ्यायचे आहेत आणि शक्य होईल थोडं पातळ कापून घ्या, त्यामुळे काय होते भजी जी आपली आहे ना मस्त कुरकुरीत होते, जास्त जाड कापायची नाही. आता यामध्ये घालूया पाव चमचा ओवा. ओवामुळे काय होतं, या गॅसेसचा वगैरे प्रॉब्लेम होत नाही, कारण आपण यामध्ये बेसन वापरतो आहे. सोबतच अगदी 1 पिंच एवढा हिंग घालायचा, यामुळे गॅसेसचा प्रॉब्लेम तर होत नाही, चवही छान येते. आता चवीनुसार मीठ घालायचं. आता मीठ म्हणजे आपण यामध्ये बेसनही घालणार आहोत, त्यामुळे अंदाजानुसार यामध्ये आपण मीठ घालायचं आहे, म्हणजे बेसनलाही लागेल एवढं मीठ घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा मी 1 चमचा आणि पाव चमचा एवढं मी तिखट घालते. मला भजी ही khekda bhaji तिखट आवडते, त्यामुळे मी तिखट जास्त घातलेलं आहे. तर तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. तर हे मीठ मसाला आपण व्यवस्थित कांद्याला चोळून घ्यायचा आहे, कारण यामध्ये आपण पाणी किंवा बेकिंग सोडा वगैरे काहीही वापरत नाही आहे. तर हे सर्व न वापरता ही कुरकुरीत kanda bhaji कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. तर बघा मस्त असं कांद्याला मीठ आणि लाल मिरची पावडर चांगली चोळून घेतलेली आहे. मस्त लालसर असा कलरही आलेला आहे. अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आता कांद्याला मीठ आणि मसाला चोळून झाल्यानंतर याला आपल्याला कमीत कमी 10 मिनटं तरी असंच झाकून ठेवायचं, म्हणजे त्याला स्वतःचं पाणी सुटेल. आता 10 मिनटं झालेली आहेत बघा, कांदा आपला पहिल्यापेक्षा कमी झालेला आहे, सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं काही साहित्य. तर इथे मी 2 चमचे मोठे भरून तांदळाचं पीठ घेते, यामुळे आपली भजी जी आहे कुरकुरीत होते. आणि सोबतच आता इथे बेसन घेतलेलं आहे. बेसनचा अंदाज आपल्याला लागेल तसं घालत घ्यायचं. ते 1 वाटी मी भरून घेतलेलं आहे. थोडं थोडं बेसन घालायचं, कारण बेसन जास्त नाही घालायचं आपल्याला. मग फक्त ना कांद्यावरती असं हलकीशी कोटिंग येईपर्यंत आपल्याला यामध्ये बेसन घालायचं आहे. तर बेसन हळूहळू मिक्स करत जायचं आणि मग आपण बेसन घालत जायचं. तर बघा अगदी व्यवस्थित कांद्याला बेसन जे आहे मस्त कोट होते. हलका हाताने फक्त मिक्स करत राहा थोडा वेळ, लगेचच पूर्ण बेसनचं कोटिंग कांद्यावरती छान असं चढतं. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता मी 1 वाटीमधलं अजून थोडंसं बेसन घेतलं, म्हणजे पाऊण वाटी आपल्याला बेसन लागलेलं आहे आणि पाव वाटी आपलं बेसन तसंच आहे, ते आता काही गरज नाही आपल्याला, एवढंच बेसन बस झालं. थोडं थोडं मिक्स करत बघा मस्त असं आपण बेसन हलक्या हाताने मिक्स करत जातोय. कांद्यावरती छान अशी कोटिंग आलेली आहे. या बेकिंग सोडा वगैरे वापरलं तर काय होतात, भजे जास्त तेल शोषून घेतात आणि तेलकट होतात, त्यामुळे कमी बेकिंग सोडा न घालता आणि पाण्याचा वापर न करता ही भजी किती छान कुरकुरीत होते ते आपण पाहणार आहोत.
तर बघा हलक्या हाताने मी व्यवस्थित मिक्स करते. खालच्या साईडला थोडं थोडंसं पीठ राहिलेलं आहे, ते आपण असं अलगद हाताने काढून घेत घेत मिक्स करत जायचं आहे. आणि असं कांदा जो आहे असं मोकळा मोकळा झालेला पाहिजे, घट्ट गोळ्यासारखं आपल्याला करायचं नाही आहे. तर आता तेल तापत ठेवलेलं आहे, तर भजी कशी तेलामध्ये सोडायची, एका वेळेस थोडं जास्त बॅटर घ्यायचं आणि ते थोडं थोडंसं बोटांच्या साहाय्याने सोडत जायचं तेलामध्ये. आणि जास्त जाडसर अशा भज्या नाही सोडायच्या, पातळ अशी सोडायची, म्हणजे काय होतं भजी छान अशी कुरकुरीत होते. ते जे मी टिप्स सांगते ते फॉलो करून तुम्ही भजी बनवला तर मस्त अशी भजी कुरकुरीत होणार आहे बघा. तर बघा अगदी पातळ पातळ आपल्याला या भज्या तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. यालाच खेकडा अशी भजी म्हणतात, कारण हे असे खेकड्यासारखे त्याला लेअर सुटलेले असतात, पाय वगैरे, त्यामुळे ते दिसायला खेकड्यासारखी दिसते, म्हणून ह्या भजीला khekda bhaji म्हणतात. आणि तुम्ही घरी करून बघा, अप्रतिम चवीला लागते. आपण हॉटेलमधून वगैरे घेतो ते खूप कडक लागतात भज्या, ह्या कशा मस्त कुरकुरीत लागतात, कडक अजिबात लागत नाही, खाण्यासाठी अप्रतिम लागतात. संध्याकाळच्या टायमाला मस्त अशी गरम गरम चहा आणि kanda bhaji खाऊन बघा, अप्रतिम लागते. मी पण ही संध्याकाळच्या चहाबरोबरच बनवते आहे. मस्त पाऊस पडतो त्यावेळेस ही भजी खाण्यासाठी अप्रतिम लागते. तर नक्की बघा. आणि माझ्या बाकीच्याही भजींची रेसिपी मी जी आहे kanda bhaji वेगळ्या पद्धतीने गोल भजी कशी बनवायची, कांदा बटाटा भजी कशी बनवायची याच्याही रेसिपी आहे, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन पाहू शकता. तर बघा मस्त अशी आपली भजी व्यवस्थित फ्राय झालेली आहे. तर आता काढून घेऊया आपण. तरी कुरकुरीत भजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त अशी सॉफ्ट अशी आपली ही kanda bhaji khekda bhaji तयार झालेली आहे. तर लवकर बनवा आणि कमेंट्समध्ये मला जरूर सांगा. आणि जर रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल.